हम्म. ही माणूस महिन्याने काय तुमची ते?
हम्म, हम्म.
हां, काय महिना?
सहा.
सहा हजार रुपये.
दहा. माणसं.
तर नमस्कार मित्रांनो, या लवकर लवकर लावला तुम्हाला जांभळं दाखवतो मी आमच्या गावाकडची. पाहूया आता किती जण येतात लाईव्हला. चला लवकर लवकर. सध्या ही आपली माऊली भाऊची गाय आहे. हे आपलं माऊली भाऊ. हॅलो, नमस्ते. हाय विकास दादा, नमस्ते नमस्ते. जांभूळ दाखवतो तुम्हाला मी. लाईक डन, धन्यवाद. त्या मम्मी बरोबर.
हम्म. तिकडे गेल्यावर नंतर. जायचं कुठं? जायचं ना आता. हम्म.
तर मित्रांनो, आपण सध्या जाणार आता जांभळं खायला एका वाड्यामध्ये. इथं जांभळाचे बरेच बागा टाईपच आहे, कारण की ह्या कडेचे त्या कडी पर्यंत सगळे जांभूळच आहेत. पाहूया आपण भेटतात का नाही आपल्याला जांभळं. व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला या लवकर लवकर. चाललो आपण सध्या पायी आता तिकडे. नेटवर्क जर राहिले तर लाईव्ह कंप्लीट करू आपण, जर नाही राहिले तर मग व्हिडिओ टाकू. चला बॅक कॅमेरा सुरू करतो आता. सगळ्यात अगोदर हे पाहू शकता तुम्ही इकडं ऊस आहे इकडं, कारण इकडं पाण्याचं जास्त प्रमाण असल्यामुळे ऊस तिकडं जास्त. आणि इकडे जे आहे काय ते हळद आहे, हळद आहे ना, हळद आहे. आणि ते तिकडे ती जी लाईन दिसते का, त्या लाईनीमध्ये सगळं तिथपर्यंत सगळे जांभळाचे झाडच आहेत. पाहूया आपण भेटतात का नाही आपल्याला, कारण की इथूनच लय मोठे जांभळाचे झाडं दिसायला लागलेत, पण काय आहे ना, टाईम संपून गेला जांभळाचा. तर पाहूया आपण जांभळं भेटतात का नाही. या लवकर लवकर लाईव्हला पटापट.
किती बाई जांभळं भेटणं मुश्किल आहे.
जाऊ ना तरी पण पाहू आपण जांभळं भेटतात का नाही. तर भरपूर जण लाईव्हला आलेत, पस्तीस जण जुटलेत आता आपल्याला. भरपूर चौथी लाईव्ह आहे आपली. पाहूया आपण भेटतात का नाही आपल्याला जांभूळ, कारण की लय मोठे वड्या वड्या जवळ जवळ आलं. आता आपण पाहूया. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्हला सोबतच थांबा आपल्या, पाहू काय होतंय. किरण गुंजाळ दादा बोलतात, कोठे गेला होता रे? किरण दादा, माझा फोन फुटला होता म्हणून जरा प्रॉब्लेम झाला होता बा. आता फोन घेतला मी नवीन नवीन फोन घेतल्यापासून चौथी लाईव्ह आहे ही माझी. पाहूया आता काय होते काय नाही. कुठून आहे किरण दादा? मी जालन्यातून बोलतोय, जालना जिल्हा आहे आमचा, अंबडगाव. भाऊ जांभूळ या टाईमला नाही राहत. तेच दादा पाहायला चाललो दादा, कारण की ह्या कडीची त्या कडी पण चांगले पन्नास एक झाडं आहेत, ते जवळपास एखाद्या तरी झाडाला भेटतील. तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईव्ह आवडत लाईव्हला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पहा, सध्या आलो आम्ही.